हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आई आणि पप्पा चाललेत बघा शेतात राहण्यासाठी. आता सध्या द्राक्ष राखणीला आले, त्यामुळे ते शेतात थोड्या दिवस राहणार आहेत आणि त्यासाठी बघा एवढं सामान चालवलेलं आहे. आणि आज आम्ही सकाळपासून हे सामान भरत आहोत, गॅस शेगडी वगैरे सगळं चालवले. आता तिथं जाऊन ते सेट करायचं आणि मग आई पप्पा थोड्या दिवस इथं राहणार आहेत.
काय काय घेऊ?
हे पहा, आम्ही आता चाललोय फार्म हाऊसवर. सर्व सामान घेऊन चाललोय, जेवढं लागतंय तेवढं, कारण सध्या द्राक्षाची बाग ही राखण्यासाठी आलेली आहे आणि त्या ठिकाणी कोणीतरी असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण महिनाभर आम्ही मळ्यात चाललेलो आहोत.
हे कपडे पुढे ठेवते.
सर्वजण बघा कशी आता सामान ठेवतायत.
एक पातेलं बसेल का त्याच्यात?
थोडं थोडं म्हणतात. आता गाडी तर फुल झालेली. शिव पण आज लवकरच शाळेतून आलाय, त्याला पण उत्साह आहे शेतात जायचंय. आज म्हणतो आजी आपण शेतातच राहू, पण उद्याशाला स्कूल आहे. बघू आता काय होतंय, त्याच्या मूडवर आहे.
बसेल बसेल.
ते व्हिडिओ राहू द्या. टप जागा लागायची या.
टप्पा घालायचा.
आता किती जण चहा प्यायला होय. ओलं कशाला करायचं शिव? खाली.
काय थोडे ना पत्रावळ्या आणून ठेवायच्या.
हम्म.
भांड्यांच्या नादी नाही लागत असं.
कोणी आलं गेलं तर आहे की नाही,
हे पण तिकडे ठेव. हे पण तिकडेच ठेवते मी.
तिथेच ठेव.
हा?
तिथं करंट बसेल ना विचार.
शिव, फॅन चालू करे बाळा, इकडे तोंड कर.
थोडं.
आई, पिवळे वायर दे ना.
दे रे.
याला दे पिवळी बाहेर.
त्याला नाही द्यायची.
लाव.
चालू करू का?
हा, फॅन लावू का आजी?
तुला कसं काय नाही रे?
हम्म.
कुठे इथं? होय.
लाव ना.
कुठे इथंच ना, बरोबर ना?
हा.
का थोडं इकडे घेऊ?
हा, राहू दे.
झाली का?
हम्म.
टबल ठेवावं.
नाही, ते छोटं टब कुठे?
ते काय करते ठेवलं
हा. त्याच्यात बस.
नाही बसायचे, त्याच्यातच ठेवू.
त्याच्यात नाही का?
ते टोमॅटो आणले का तुम्ही?
कोणते? तूच म्हणली घेऊन या.
तिथे तरी कोण खायचं? गाजर आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं राहिलं.
बाहेरच ठेव.
कुठे ते ते दे. अजून एक टोपली होती ना?
काही नाही काय नाही. तू ह्याच्यात बीट आहे म्हणजे ती.
तिच्यात देते. ते ब्री बीट लई झाले. ते
राहू दे, काय नाही होत.
वर ठेवायचं.
यात पिठाचे आलाय ना, एका डब्यातच ठेवा पिठ.
हा, त्याच्यात पिकते ते. बघा, सगळं सामान लावायचं काम चाललंय आमचं. एवढा सगळा पसारा घेऊन आलोय. पप्पांचं इथं गॅस शेगडी जोडायचं काम चालू आहे. ते लिंब पिशवीत ठेवले असते ना.
पप्पांनी लिंब पाय पाणी आणलेच ना.
पप्पांनी आणलेत का अजून?
लिंब आणलेत ना.
इथं आल्यावर आम्ही मेथी निवडली होती बघा ताजी ताजी. आणि हे आपल्या रानातला शेवगा, आपल्या लिंबोणीच्या रानातून पप्पा येताना शेवगा घेऊन आलेत. परत हे मस्त पेरू आणलेत, लिंबू आणलेत ताजे ताजे, वांगे आणलेत. आता हे सगळं आम्ही व्यवस्थित सॉर्ट आउट करून फ्रीजमध्ये भरून ठेवणार आहे. आणि आपल्या झाडाची बघा कैरी आंब्याची भारी आली. झाकण नाही बसणार ते.
मग ते खायला लागतीलच ना लिंबू संध्याकाळी एक करते.
हम्म.
चालू करून बघ.
वास नाही यायला लागला.
कसं
इथून नाही ना दिसत नाही ते.
नाही, ठीक आहे.
बसवलंय का?
कोथिंबीर तुम्हाला ठेवलीच नाही काय?
आई कोथिंबीर ते गाजर आणि ते कसं
हे आता गाजर लय झालं. ते ठेव फ्रीज मध्ये संपे.
एखादी पिशवी
आठवडाभर तरी खायला.
पिशवी ना डाळी झाली. ह्या काकडी आणि ते ठेवायचे का?
ठेवा आता फ्रीज मध्ये काय नाही आता. बरेच दिवस झाले खाल्लं नाही, आता ते खावं लागेल. तर ते सर्दीमुळे नव्हते खात.
बटाटे
पण दुपारपासून खोकला नाही आला बाई.
लसूण गावरान नाही का? गावरान आहे का?
गावाकडे आणला की
लाल आहे ना, लाल आहे ना, लाल आहे.
ताजा आहे का ते?
स्क्रूड्रायव्हर दिसतो.
ओला होता हो.
ओला आहे काय?
हो.
ओला आहे.
हे बघा असं व्हावं लागतं लसणाला वेगवेगळ्या.
स्क्रूड्रायव्हर दिसतो का ते?
हा बरोबर आहे.
आतल्या अशा झाल्याच नाहीत अजून.
हम्म.
स्क्रूड्रायव्हर दिसतो का?
खाली नाही हो, तुमच्या खाली आहे काय मग? ते गॅस चालू केला पण अं, हे झालं. हा नीट बसलं.
तुम्ही बाहेर
काढू का?
डायरेक्ट वरायची हे सोडून भाजीपाला नंतर निवडायचा असतो, आधी सामान ठेवलं असतं.
सामानच ठेवले आम्ही सगळं.
झालं का?
हा
फॅनचा बोर्ड झाला तिकडे
हा फॅनचं झालं, कूलर ठेवला, सगळे भांडे जिथं तिथं ठेवले.
एक छोटी रॅक आणायची तिकडं.
नवीन.
त्याला काय तिथं लागणारच आहे आपल्याला.
मग तो पण चालता माझा आहे ना एक. असे पैसे झाले.
कसं
पूनमला सांगितले मी.
चांगली नाही म्हणते ताई, लय गंदी कशाला.
ते कशाला आणायचं रे जुनं पानं मोकर प्रदर्शन.
त्याला काय पाण्यात.
शिवचं फ्रीज ऑर्गनाईज करायचं काम चालू आहे. खाली ठेव बाळा, खालच्या कप्प्यात. हा ठेव तिथं. ओके. आता आपल्याला ह्या मिरच्या ते निवडायचे अजून. हा तसंच ठेवायचं. नाही नाही, त्याच कप्प्यात ठेव, पॅक राहत. ओके.
यात दुसरं काय तिथं?
नाही नाही, त्याच्यातच ठेवायचं अद्रक.